मंडळी, मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर काल मी एक व्हिडिओ घेऊन आली होती, त्याच्यामध्ये मी सांगितलं की माझं चॅनल कसं monetize झालेलं आहे आणि माझं यूट्यूबवर येण्याची जर्नी, हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर मी सांगितलं होतं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये की तुम्ही जेही कमेंट्स करा आणि तुम्हाला जेही प्रश्न राहील त्या व्हिडिओमध्ये, तर ते सगळे मी तुमच्यासोबत दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर जसं की दोन तीन कमेंट्स आलेले आहे. एक तर मला विचारलेलं आहे की तुमचा channel monetize व्हायला किती वेळ लागलेला आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन होता की तुम्ही काय चूक केली ते नक्की सांगा म्हणून. आणि तिसरा एक अजून वेगळी कमेंट्स आहे की तुम्ही तुमचा वॉच टाईम कसा काय कंप्लीट केला. तर वॉच टाईम कसा कंप्लीट केला हे मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी काय चुका केलेल्या आहे, माझं channel monetize व्हायला का इतका वेळ लागलेला आहे, मी काय चुका केलेल्या आहे या तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओकडे जाण्याच्या आधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, कमेंट्स आणि शेअरसुद्धा करा. चला व्हिडिओकडे जाऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा जो सब्जेक्ट आहे यूट्यूबचा, तो आहे माझा डेली ब्लॉगिंगचा. हा माझा काही सब्जेक्ट नाही आहे की मी तुम्हाला टेक्नॉलॉजीच्या गोष्टी सांगेल आणि त्यातलं मला काही खूप असं नॉलेजसुद्धा नाही आहे. पण जेवढंही माझी यू यूट्यूबची जर्नी आहे एक आठ सात आठ महिन्याची, त्याच्यातून मी खूप साऱ्या गोष्टी शिकलेल्या आहे. अजूनही काही गोष्टी राहिलेल्या असतील ज्या मला नाही माहिती असेल, पण मला बरंचसं नॉलेज आलेलं आहे. त्या त्यावरूनच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे आणि ज्या मी चुका केल्या तुम्ही करायला नको म्हणून. तर सगळ्यात मोठी मी यूट्यूब क्षेत्रामध्ये आल्याबरोबर एक चुकी केलेली आहे. आल्याबरोबरच पहिले चुकी केलेली आहे मी. माझ्याकडे एक जुनं चॅनल होतं जे मी माझ्या मुलाच्या म्हणजे व्हिडिओ बनवायची त्याच्यावरती, म्हणजे डेकोरेशन वगैरे कसं करायचं, जसं आज फर्स्ट मंथ सेकंड मंथ हे खूप ट्रेंड चालू आहे, बाळाचे आपण फोटोशूट करत असतो फर्स्ट मंथ सेकंड मंथचे. तर हे सगळे फोटोशूट मी कसे करायचे किंवा कशा कशा आयडिया करायच्या किंवा एखादे फेस्टिवल राहिलं त्यानुसार मी कधी त्याला महाशिवरात्रीला शंकरजी बनवलेलं, हनुमान जयंतीला हनुमान बनवला, तर ते कसं बनवलेलं आहे हे असं एक चॅनल मी ओपन केलं होतं आणि त्याच्यावर मी काही दिवस व्हिडिओ टाकलेले आहे. पण ते काही माझ्याच्याने जास्त शक्य झालेलं नाही. त्यावेळेस मी प्रॉपर चॅनल बनवलं होतं जसं बनवायला पाहिजे आणि मला चॅनल बनवायला कोणी शिकवलेलं नाही आहे, माझं माझं मी बनवलेलं आहे यूट्यूबवर पाहून पाहून. तर मी छान चॅनल बनवलं आणि त्याच्यावर व्हिडिओ टाकत गेलेली आहे. जोपर्यंत मी आईकडे होते, आरामासाठी गेले होते डिलेवरीनंतर, तर तेव्हा शक्य होत होते या सगळ्या गोष्टी. आणि जसे मग मी आरामाचे दिवस संपल्यावर आपल्याकडे घरी गेली स्वतःच्या, तेव्हा काही मला वेळ मिळायचा नाही बाळाला पाहून त्याचं फोटोशूट तर करायचे मी, पण मला शक्य नाही व्हायचं की मी कसं करते प्रत्येक गोष्टी दाखवणं वगैरे. आणि त्यावेळेस मला बिलकुल नॉलेज नव्हतं की वॉच टाईम काय असतं, सबस्क्रायबर काय असतं, यातलं काहीच नॉलेज नव्हतं. पण बस एक करायची इच्छा होती म्हणून मी केलं होतं आणि ते चॅनल माझं बऱ्याच दिवसाचं ते तसंच राहिलेलं. मध्ये त्याचे पूर्ण व्हिडिओ स्टॉप होऊन गेले. पहिले काही आले होते आणि त्याच्यावर जवळपास माझे सत्तर ऐंशी सबस्क्रायबर होते त्याच्यावर माझे. तर ते पाच सहा मी व्हिडिओ टाकले आणि चॅनल माझं मग बंद पडून गेलं. मी ब्लॉगिंग करायचं ठरवलं त्यावेळेस मी काय केलं, तेच जे माझं चॅनल होतं त्याच्यावरचं फक्त जो सब्जेक्ट राहतो, जो त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी वगैरे टाकलं होतं मी, कारण मी तुम्हाला करून दाखवणार होती फोटोशूट वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आणि क्रिएटिव्हिटीसुद्धा मी त्याच्यात सांगत होती की बाळाला कसं तयार करायचं वगैरे वगैरे. तर म्हणून मी क्रिएटिव्हिटी हा सब्जेक्ट त्याच्यात सिलेक्ट केला होता, असं काहीतरी होतं सब्जेक्ट, तर तो मी सिलेक्ट केला होता. आणि नंतर जेव्हा मला ब्लॉगिंग करायची होती तेव्हा मी तो सब्जेक्ट चेंज केला आणि ते ब्लॉगिंग टाकलं होतं फक्त, आणि बाकीच्या ज्या गोष्टी मला वाटल्या त्या मी थोड्या व्हिडिओमध्येच चेंज करून घेतल्या होत्या. पण हे चुकीचं आहे. जे तुमचं जुनं चॅनल आहे आणि त्याच्यावर तुम्ही एवढे दिवस झाले काम करत नाही आहे आणि ते चॅनल इतकं म्हणजे पूर्णपणे बंद पडलं होतं आणि त्याच्यावरच मी चालू करून दिलं होतं आणि जवळपास पाच सहा व्हिडिओ माझे गेले आणि सबस्क्रायबर होते ते जवळपास माझे अजून पन्नास साठ वाढले होते, म्हणजे शंभरच्या वर माझे सबस्क्रायबर झाले होते. पण मला लक्षात आलं की माझं चुकत आहे म्हणून, कारण जर एक वर्षाचा कालावधी लागत असेल यूट्यूब क्षेत्र म्हणजे यूट्यूबचं जे क्रायटेरिया आहे की एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉचिंग टाईम हा आपल्याला एक वर्षाच्या आत कंप्लीट करायचा, एक वर्षापर्यंत जर असा दिलेलं असेल तर माझ्या या चॅनलला ऑलमोस्ट एक वर्ष होऊन गेलं होतं, म्हणजे दोन वर्ष होत आले होते जवळपास, आणि मी आत्ता त्याच चॅनलला कंटिन्यू करत होते. हे चुकीचं आहे. जर तुम्ही हे करत असेल, जुनं कुठलंही एखादं यूट्यूब चॅनल असेल तुमचा आणि तुम्ही त्याच्यावरच कंटिन्यू करत असेल तर हे कंटिन्यू करू नका, याने चॅनल मॉनिटाईज पण होणार नाही आणि तुम्ही केलेली सगळी मेहनत पाण्यात जाईल. तर त्याच्यामुळे असं जर तुम्ही करत असेल तर ही सगळ्यात मोठी चुकी आहे जी मी केली होती आणि त्यातून मी लवकर लक्षात आलं. माझ्या जवळपास माझे शंभर ते एकशे वीस सबस्क्रायबर होते, ते सगळे वाया गेले, माझे माझा टाईम वाया गेला आणि सगळं वाया गेलं. न त्याच्यामुळे ही चुकी तुम्ही करू नका. तर त्यानंतर मी माझं दुसरं चॅनल ओपन केलं. दुसरं चॅनल ओपन ओपन करून मला बरेच दिवस लागले चॅनल मॉनिटाईज व्हायला, कारण त्याच्यातसुद्धा मी बऱ्याच चुका केलेल्या आहेत. तर या चुका तुम्हीसुद्धा नका करू, कारण काय झालं होतं, कुठलीही गोष्ट आपण करतो तेव्हा ज्याचं नॉलेज पूर्ण नसेल ती गोष्ट जर तुम्ही केली तर तुम्ही नक्कीच खड्ड्यात जाऊन पडाल, असं जे म्हणतात ते अगदी बरोबर आहे. तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. जे मी यूट्यूब चॅनल मध्ये आले, यूट्यूब क्षेत्रामध्ये आले आणि त्याचं मला काहीही नॉलेज नाही, कसं करायचं, काय करायचं, काय एडिटिंग असतं, काय थंबनेल असतं. इवन मी पहिले ज्या पहिल्या व्हिडिओवर म्हणजे पहिल्या चॅनलवर जे व्हिडिओ टाकले त्याला थंबनेलसुद्धा लावले नव्हते. मला थंबनेल म्हणजे काय हेही माहीत नव्हतं, काहीच नॉलेज नव्हतं आणि डायरेक्ट व्हिडिओ टाकणं चालू केले.
काही एक एक व्हिडिओ एक दोन व्हिडिओला तर मी थंबनेल पण नाही टाकले आणि एक दोन व्हिडिओ असे होते की त्याच्या मी टायटलसुद्धा दिलेले आणि डायरेक्ट व्हिडिओ अपलोड केले. तर असं मूर्खासारखं मी केलेलं आहे, तर तुम्ही करू नका. आणि ज्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा मी दुसऱ्या चॅनलवर काम केलं तर त्याच्यावर सुद्धा मी बरेच पहिले दोन तीन दिवस थंबनेल टाकले, पण ते थंबनेल काही अट्रॅक्टिव्ह नव्हते, एकदम नॉर्मल असे फोटो टाकून नाव लिहिलं आणि बाकी मला एवढं काही कळत नव्हतं. त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन कधी मी भरलेले नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी आहे, टॅग नाही द्यायची मी व्यवस्थित, डिस्क्रिप्शन नाही भरायची, त्यानंतर टायटल व्यवस्थित नाही द्यायची. या सगळ्या गोष्टीमुळे सुद्धा आपल्याला वेळ लागू शकतो यूट्यूबवर सक्सेस होण्यासाठी. त्याच्यामुळे हे जे आहे हे अगदी बरोबर करता आलं पाहिजे आपल्याला, की नुसतं व्हिडिओज बनवणंच महत्त्वाचं नाही आहे. यूट्यूबमध्ये आपल्याला सगळ्याच गोष्टी आल्या पाहिजे, म्हणून अर्धवट नॉलेज घेऊन कुठली गोष्ट करायला जा जायलाच नको. तर माझं असं झालं आहे, मी अर्धवट नॉलेज घेतलेलं आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे तुमचं जर इच्छा असेल की तुम्हाला यूट्यूबर बनायचं आहे आणि यूट्यूब क्षेत्रामध्ये जर यायचं असेल तर पहिले त्याचा अभ्यास करा. म्हणजे अभ्यास म्हणजे खूप काही नाही, थोड्या काही गोष्टी आहे, थंबनेल म्हणा, टायटल म्हणा, अजून त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करणं वगैरे अशा गोष्टी आधी शिकून घ्यायला पाहिजे. कमीत कमी पंधरा वीस दिवस लागू शकतात शिकायला. या सगळ्या गोष्टी शिकल्यानंतरच आपण त्या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे असं मला वाटते पर्सनली, कारण माझ्यासोबत असंच झालेलं आहे. मी या गोष्टीमध्ये घुसले आणि मला एवढा वेळ लागलेला आहे, एक सात आठ महिने लागले माझ्या चॅनल सस मॉनिटाईज व्हायला. तर इतका वेळ कदाचित मला लागला नसता, कारण माझं जे वॉचिंग टाईम आहे तो बऱ्याच दिवसाचा कंप्लीट झाला होता. तर मॉनिटाईजच्या वेळेससुद्धा काय चुका तू करायला नका, चॅनल मॉनिटाईज का नाही होऊ शकत, काही असे पण पॉईंट्स आहेत जे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मॉनिटायझेशनच्या वेळेस सगळ्यात महत्त्वाचं जे असते ते असते आपली जे गुगल I D आपण बनवत असतो यूट्यूबसाठी, जे आपलं चॅनल आहे त्यासाठी एक गुगल I D आपण बनवत असतो. ती गुगल I D कुठल्याही दुसऱ्या कामासाठी यूज करता म्हणजे यूज नाही करायची. फक्त आपली जी यूट्यूबची आहे ती वेगळी पाहिजे, म्हणजे वेगळीच असली पाहिजे, जेणेकरून प्रॉब्लेम येणार नाही पुढे. वेळ लागला तरी चालेल, पण आता जसं मला थोडा वेळ लागला पण माझं चॅनल पटकन म्हणून मॉनिटाईज झालं. मी काही चुका केल्या नाही, म्हणजे मी काही फेक केलेलं नाही. सुरुवातीपासून मला जसं जमलं मी तसं, आणि पुढे पुढे माझं इम्प्रूव्हमेंट वाढत गेलं आणि आता मला बरंचसं नॉलेज येऊन गेलेलं आहे त्या गोष्टीचं. त्याच्यामुळे या सगळ्या चुका तुम्ही नका करू. तर या सगळ्या गोष्टी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमचं चॅनल मॉनिटाईजला जात आहे उद्या, तर तुम्ही आदल्याच दिवशी सगळं चेक करून घ्या, कुठल्या चॅनल कुठल्या व्हिडिओला कॉपीराईट्स आहे का, कॉपीराईट्स क्लेम हटवून घ्या, किंवा जरी नॉर्मल असेल तर ठीक आहे चालेल, काही प्रॉब्लेम नाही. कॉपीराईट्ससुद्धा आलेच पाहिजे कधी कधी, असं पण म्हणायला हरकत नाही, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही चूक आपली. जर तुमचं जे नंबर आहे, जो मोबाईल नंबर आहे तुमच्या अकाउंटसोबत जर व्हेरीफाय नसेल तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचा नंबर व्हेरीफाय आहे की नाही हे कन्फर्म करून घ्या. आणि त्यानंतर जे आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड आहे त्याच्यावरचा जो ॲड्रेस आहे तो ओरिजिनल आहे का हे बघा. कारण काय होतं बऱ्याचदा माझ्यासोबत असं म्हणजे माझ्यासोबत काय सगळ्यांसोबत असं होऊ शकते. जसं की आता आम्ही इकडे राहतो, कॅम्पवर राहतो आणि आमचा जे आधार कार्डवरचा जो ओरिजिनल ॲड्रेस आहे तो घरचा आहे. पण घरी जरी गेलं तरी घरी लोकं असतात आणि आपण पण तिथे कधी अवेलेबल होऊ शकतो, तर त्याच्यामुळे ते सेफ आहे. पण तुम्ही अशा ठिकाणचा ॲड्रेस नका टाकू की जिथे तुम्ही परत जाणारच नाही आहे, तिथे तुम म्हणजे तुमचं तिथे काहीच तिथे तुम्ही राहतच नाही बिलकुल. तर असा जर तुम्ही ॲड्रेस टाकला तर तुमचं तिथेच कॅन्सल होऊ शकतं. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा आहे आपला आधार कार्डवरचा न ॲड्रेस आणि आपला ओरिजिनल ॲड्रेस हा सेम असला पाहिजे, हा चुकीचा नसला पाहिजे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे चॅनल मॉनिटाईजच्या वेळेस. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि मला विचारा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. कारण मला असं वाटते की ज्या चुका मी केलेल्या आहेत त्या तुम्ही करायला नको आणि जेवढा वेळ मला लागला तुम्हाला लागायला नको. तुम्ही लवकरात लवकर सक्सेस व्हायला पाहिजे, कारण व्हिडिओ बनवणं काही गंमत नाही आहे, बराच वेळ लागतो, वेळ द्यावा लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचा आपले इमोशन आणि आपली मेंटॅलिटी पूर्ण दोन्ही जुळलेल्या असते आपल्या व्हिडिओसोबत. आणि जेव्हा आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही किंवा आपलं का त्याच्यावर काही आपल्याला सक्सेस मिळत नाही तेव्हा मेंटलीसुद्धा त्रास होतो आणि इमोशनलीसुद्धा त्रास होतो. त्याच्यामुळे भरभरून कमेंट्स करा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.